आता हॅलो, परमपूजनीय परमादरणीय गुरुवर्य हरिभक्तपरायण न्यायाचार्य डॉक्टर नामदेव महाराज शास्त्री सानप भगवानगड हे आपल्याला 2 मिनटं मंदिरासंदर्भात माहिती देतील आणि रात्री 8:30 ते 10:30 या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन आहे. महाराजांचाच कार्यक्रम होईल. फक्त 2 मिनटं महाराज आपल्या मधुरवाणीतून मंदिराच्या संदर्भामध्ये काही मार्गदर्शन करतील.
कोणतं माझ्या लक्षात नाही.
भगवान बाबा की. सगळ्यात प्रथम आपण भगवानगडाप्रमाणे गादीचं स्वागत केलं, त्याच्याबद्दल सगळ्यांचे आभार आहेत. नवीन जिल्हा आहेत, भगवान बाबांना इकडे यायला मिळालं नाही, पण ऐश्वर्यवंत गादी आहेत. कधी लक्षात ठेवा, प्रोटोकॉल जो असतो तो व्यक्तीचा नसतो, मुख्यमंत्री पदाचा असतो. तसं आजचा जो आहे तो भगवान बाबाच्या गादीचा प्रोटोकॉल आहे, तो कोणत्या व्यक्ती वगैरे नामदेव शास्त्री वगैरे नाही. गादी जिथं जाते आणि तुमचं जसं आहे तसं गडाच्या खाली छोटे छोटे गावं आहेत, पारगाव वगैरे, त्या गावामध्ये जाताना सुद्धा भगवान बाबापासून प्रथा आहे. अशाच पद्धतीनं भगवान बाबाला गावात न्यायचं असतं. म्हणून कधी कधी गादीचं सगळं राहावं म्हणून मी बाहेर जास्त तारखा देत नाही, म्हणून नवीन एक महंत सुरू केले आहेत. छानपैकी आपण स्वागत केलं. राहिली प्रश्न आता भगवानगडाच्या, तुम्ही नवीन आहात, तुमची नवीन भावना आहेत. माऊलीचं जे मंदिर आहे त्याच्याविषयी माहिती सांगा असं सांगितलंय मला. सगळ्यांनी विठ्ठलाचं मंदिर पाहिलेलंच आहे ना. तर पांडुरंगाचं जे मंदिर आहे ते 1 बाय 1च्या दगडामध्ये आहे आणि आपलं जे मंदिर आहे ना ते 3 बाय 3च्या दगडामध्ये आहे. पांडुरंगाच्या मंदिराला 1200 वर्ष झालेले आहेत. आपलं किती टिकेल त्याचा काय लिमिटच नाही ना. त्याच्यापेक्षा तिप्पट दगड आहे, त्याला 1200 वर्ष झालेत पांडुरंगाच्या मंदिराला. आपलं तर चुन्यातलं बांधकाम आहे, किती वर्ष टिकेल. भगवान बाबांच्या गळ्यामध्ये ज्ञानेश्वर महाराजांची समाधी होती. तुम्ही आता हे सगळं यूट्यूबला ऐकलेलंच आहेत, नवीन काही तुम्हाला सांगावं असं नाही काही, पण काही भगवान बाबांच्या विषयी ज्या नवीन कथा आहेत. भगवान बाबा आजोळी आल्यानंतर जसं माझा दौरा आला आपल्या गावामध्ये, तसं नारायणगडाचे जे महंत आहेत माणिक बाबा, त्यांचा दौरा आला होता. आणि मग तिथून 11 वर्षाचा जो मुलगा होता तो त्यांना पसंत आला आणि माणिक बाबांनी सांगितलं की हा मुलगा मला देऊन टाका. आता तुम्हाला असं वाटेल नारायणगड काय आहे. नारायणगड स्थापन होऊन जवळपास 225 वर्ष झालेले आहेत आणि ज्ञानेश्वर महाराजापासून परंपरा भगवान बाबापर्यंत येते.
म्हणजे ज्ञानोबारायांचे शिष्य आहेत भानुदास महाराज आणि भानुदास महाराजांच्या नातूचे नातू एकनाथ महाराज आहेत. त्यानंतर अर्ध राहिलेलं रामायण पूर्ण करणारे गावबा आहेत, आनंद महाराज आहेत, कृष्णार्णव आहेत, दयार्णव आहेत, अनंत महाराज आहेत. पैठणमध्ये भगवान बाबांच्या मठामध्ये अनंत महाराजांची समाधी आहे आणि अनंत महाराजांचे शिष्य आहेत नगद नारायण महाराज, 225 वर्षापूर्वीचे, आणि त्यांची 8वी पिढी ही भगवान बाबा आहेत. आणि मग तिथून आषाढ वद्य एकादशी 1951ला भगवान बाबांनी नारायणगड सोडला आणि एक नवीन कोरा डोंगर पाहिला आणि तिथं जे पाल ठोकलं त्याचं नाव आहे भगवानगड. आणि 74 वर्षानंतर त्याचा वेलू गेला गगनावर. 74 वर्ष लागले. जे झाड जितकं जास्त उशिरा येतं ना तितकं त्याचं आयुष्य मोठं असतं. हायब्रीड लवकर येतं, लवकर मरतं. काही संप्रदाय, काही पंथ असे आहेत लवकर येतात, उगवतात, पसरतात आणि नंतर पसरून जातात. ते हळूहळू वाढणारा संप्रदाय आहेत, हळूहळू प्रथा आहेत. छान झाले की तुम्ही सगळ्यांना गडाची माहिती झाली. फक्त एकच आहे, तुमचं नियोजन असेल ते भगवान बाबांच्या 75वीला करा. आकडे वगैरे काही करू नका, तुमच्या डोक्यातलं सगळं काढून टाका. अन्नदान करा. तुमच्या गावाचं नाव टाकतो. तुम्ही आता ती 36 वर्ष पूर्ण केलेत आपल्या सप्ताहाला. हाच खर्च तुमचा मोठा झाला आहे. महाराज लोकांनी काही कमी दान दिला नसेल आणि म्हणून डोक्यातून हा विषय काढून टाका की काही लागेल किंवा आकडे वगैरे करतील. फक्त जेवढं शक्य आहे तुम्हाला असे 12 ग्रुप तयार करा आणि महिन्याच्या वारीला येत जा. म्हणजे काय होतं, तिकडून बातम्या येतील, अफवा येणार नाहीत. तुमच्यापर्यंत येईपर्यंत बातम्याच्या अफवा तयार होतात. तुम्हाला असं वाटतंय गडावर नेमकं कोण बसलंय, महाराज आहे का राक्षस आहे, <laughs> एवढा का भांडणं करतो. पण तिथं रोज दर महिन्याला जो विकास होतो, दर महिन्याला प्रगती होते, ती प्रत्यक्ष तुम्हाला पाहायला मिळते. काय चाललं, मागच्या महिन्यात काय होतं. असे 12 ग्रुप केले की पण तिथे काय केलेलं आहे भगवान बाबांनी, विठ्ठलाचं मंदिर स्थापन केलेलं आहे, शुद्ध वारी सुरू केलेली. 50-60 हजार माणसं दर महिन्याला येतात.
सगळ्याला जेवण आहे, तुमचं खूप लांब पडतं, म्हणून 12 ग्रुप करून प्रत्येक ग्रुपला एक महिना नेमून द्या. 5-6 जणांना सकाळी तुम्ही 5 वाजता जर निघालात तर तुम्ही 10-11 वाजेपर्यंत तिथे याल. तिथे येऊन सेवा करा, तिथल्या ओळखी तयार करा, तिथं काम तयार करा की काय करायचं. लेडीजला यायचं असलं तर बंधन नाहीच नाही, त्यांना तर सरकारने तिकीट पण फ्री केलं आहे, वरून लाडकी बहीण दिली, म्हणून त्यांनी त्यांचीसुद्धा गाडी करून आले तरी काही हरकत नाही. आणि तिथं 4-5 तास थांबून जर तुम्हाला वाटलं की नाही आम्हाला मुक्काम करायचं आहे तर आपण चिंचोलीच्या नावाने खोली सेपरेट ठेवू, तिथं मुक्काम करा आणि दुसऱ्या दिवशी निघून या काम वगैरे करून. म्हणजे खूप लांब आहे तुमचं, नाही तर आमचा सगळा एरिया 2-2 तासाच्या 3-3 तासाच्या आटोक्यातला आहे. या निमित्ताने, वारीच्या निमित्ताने तुमचा गडाशी संपर्क होईल, तिथल्या लोकांच्या ओळखी होतील, नाते फिते वाढतील, परिसर तुम्हाला कळेल, नेमकं भगवानगड कसा चालतो ते कळेल. आणि मग भगवानगड स्थापन झाल्यानंतर बाबांचं वय त्यावेळेस नवीन गड स्थापन करताना 53-54 होतं, म्हणजे म्हातारपणामध्ये तो गड आला होता. आणि त्या काळात सुविधा नव्हत्या. तो तांगा तुम्ही गडावर आल्यानंतर पाहिला असेल, काय त्या तांग्यातून प्रवास करणार आहे. आणि मग 1965ला 19 जानेवारी बाबांचं शरीर शांत झाल्यानंतर भीमसिंग महाराज गादीवर बसले 39 वर्ष. आणि 2003मध्ये एक योग आला, त्याच्यामध्ये मुंडे साहेबांचा सगळ्यात मोठा रोल आहे मला गादीवर बसवण्यामध्ये. भगवान बाबांची जन्मशताब्दी होती 96ला भगवान बाबांच्या गावी सावरगावमध्ये. आणि मग गावकऱ्यांनी असं ठरवलं की आत्तापर्यंत आपल्या घरातला कोणी मुलगा नव्हता, आता शास्त्रीजी तयार झालेले आहेत, तर त्यांच्या अध्यक्षतेखाली आपण सप्ताह करू. आणि मग भीमसिंह महाराजांच्या अध्यक्षतेखाली तो सप्ताह झाला आणि काल्याचं कीर्तन माझं ठेवलं होतं 96ला, म्हणजे जवळपास 30 वर्ष झाले त्याला. आणि मी आपलं लाख 1.5 लाख समाज जमलेला, त्यावेळेस गोपीनाथराव उपमुख्यमंत्री होते आणि वलय होतं, लाल दिव्याच्या गाड्या आणि ते त्या काळ तो. मी लोकांना सांगितलं की ते आपल्याकडे पाहुणे येतात, कुणी उठू नका, त्यांच्याकडे जाऊ नका. मग ते आले, उतरले, कीर्तनाला बसले, त्यांच्याकडे कुणी गेलं नाही, स्टेजवर बसले. मग त्यांनी आमचे जे घरातले कुटुंब प्रमुख होते गहिनाथदादा पाटील म्हणून, त्यांना विचारलं एवढा समाज डोंगरातला शांत बसलेला आहे, काय करणार? ते म्हणे आमच्या शास्त्रीजींनी सांगितलंय. मग कोण शास्त्रीजी, हा समाज कसं काय त्यांचा ऐकतो?
ते म्हणे ते घरातलेच आहेत, कुटुंबातले आहेत. ते म्हणे जर माझं समाज ऐकत नाही आजपर्यंत, माझेच कपडे फाडतो आणि या वयामध्ये जर एवढा समाज जर ऐकत असला तर मग यांनाच जर गादीवर बसवलं तर काय होईल, ही पहिली कल्पना त्यांच्या डोक्यामध्ये आली. आणि भीमसिंग महाराजांना त्यांनी विचारलं की बा तुमच्या मनात कुणी एखादा उत्तराधिकारी आहे का? ते म्हणे नाही. मग बाबाला बसवलं तर शास्त्रीजीला, ते म्हणे चालेल. मग तिथं ते तयार झालं आणि भगवानगडावरची शताब्दी ठरली. वारकरी संप्रदायातली पहिली कलर पत्रिका ही भगवानगडांनी काढली, पहिली कलर पत्रिका. ते पोस्टरच तुमच्याकडे आला असेल पहा, मोठे पत्रिका. आणि मी त्यावेळेस विचार केला की वारकऱ्याचं कीर्तन ठेवून डोंगरावर तर काही लोक येणार नाहीत. मुंबईला माझं शिक्षण झाल्यामुळे मग मी त्याचं नियोजन असं केलं की म्हटलं जे अट्रॅक्शन आहेत ते चांगले भजनं ठेवू, लता मंगेशकरला आणू, त्याच्यामध्ये पंडित जसराजला आणू, भीमसेन जोशीला आणू, असं सगळं प्लॅन तयार केला. आणि मग जे जे काही तारखा उपलब्ध होत्या त्यावेळेस हे दोघंही थकले होते, भीमसेन जोशी आणि ते. मग जसराजजीचं ठरलं तर त्यांचं गायन कोणाला कळणार नाही. मग ते अनुप जलोटा, सुरेश वाडकर, 96ला आपल्या गडावर येऊन यांनी भजन केलेलं आहे. आणि मग त्यावेळेस रोज 2 लाख लोक येत होते. वन डे स्टेडियम टाईप तो भगवानगड सजला. ते परिसराच्या डोक्यात आलं, आत्तापर्यंत या गडाचं काहीच झालं नाही. हा एवढा मोठा सोहळा शास्त्रीजीच्या अध्यक्षतेखाली होता. तिथून जे पेव फुटलं, मला गादीवर बसायचंच नव्हतं कारण की अभ्यास जरा वेगळा होता, पण ते प्रारब्ध म्हणा, प्रेशर म्हणा, ताकद म्हणा, 2003मध्ये मग तो योग आला आणि तिथून जो एक कामाचा धडाका आपण ठेवला. पंढरपूरचं आपण 5-6 कोटीचं काम केलं आहे, आळंदीचं केलं आहे, औरंगाबादला आपण नवीन जागा घेतली, बांधकाम झाले, भरपूर मोठं काम झालेलं आहे. आपण तिथं येऊन ज्यावेळेस तुम्ही प्रत्यक्ष पाहाल त्यावेळेस तुम्हाला कळेल. आणि हे गोरगरीब शेतकरी ऊसतोड कामगाराच्या पैशावर झालेले आहेत, ह्याला दुसरा कोणी दाता नाही. तुम्ही अनेक वेळा ऐकलं असेल काय काय झालेलं आहे, किती शिकलेल्या लोकांनी लुटलेलं आहे. आणि मग एक बाबाच्या गळ्यामध्ये वंश परंपरेनं आलेले जे ज्ञानोबारायांचं दैवत आहेत त्यांची सोन्याची समाधी करून ते गळ्यात ठेवायचे. आमची तर ज्ञानेश्वरी श्रद्धा आहेच, पण बाबांच्या गळ्यात ज्ञानेश्वरीचं सोन्याची समाधी ठेवल्यामुळे मग ती एक असं ठरवलं की आपण मंदिर बांधू. त्याच्यात पुन्हा अनेक अडचणी, 15-16ला पुन्हा भांडणं झाले जसे आत्ता चालू आहेत, वाद निर्माण झाला. ते वाद वेगळा होता प्रॉपर्टीचा, तुम्ही ऐकलेला असेल तो. आता म्हटलं काही लोक देणार नाहीत, म्हटलं RCCचं मंदिर बांधू.
मग 2 कोटीचा प्रोग्राम तयार केला आणि 2च गावात वर्गणी झाली तर ती 1.5 कोटी झाली. मी म्हटलं जरा अजून बदललं पाहिजे. मग संगमरवरी मंदिर ठरवलं 6-7 कोटीचं. मग एक आमच्या परिवारातले सदस्य होते, त्यांनी सांगितलं की संगमरवरला आयुष्य नसतं आणि त्याला क्वालिटी नसते आणि त्याला मेंटेनन्स खूप असतो, म्हणून काळ्या दगडातलं मंदिर जसं पांडुरंगाच्या अजरामर आहे त्याच दगडात आपलं माऊलीचं मंदिर. मग त्याचं बजेट गेलं 25 लाख. मी म्हटलं जाऊ द्या, 6-7 कोटी तर होतंय ना, पुढं माऊली ढकलतील. मग ते पुन्हा ठरलं त्याच्यामध्ये. आणि IITचे जे PhD आहेत महेश वर्मा, ते इंजिनियर झाले आणि महाराष्ट्रातले सगळ्यात टॉपचे आर्किटेक्ट कलमदानी म्हणून आहेत, किरण कलमदानी, ज्यांनी शनिवारवाडा दुरुस्त केलेला आहे, पुण्यातले आहेत ते, ज्यांनी मोठे मोठे कामं केलेत, पंढरपूर केलेत, भीमाशंकरचं काम त्यांच्याकडे आहे. मग त्यांना आर्किटेक्टचं काम दिलं आणि दोघांनी मिळून जे डिझाईन तयार केलं जे मला अपेक्षित होतं. आणि मग जेव्हा काम सुरू व्हायच्या टायमाला मी म्हटलं की बुवा आता 3 बाय 3मध्ये 1 बाय 1चा दगड तर 27 दगड बसतात, मग एक दगड जर आम्ही 3 बाय 3 ठेवलं तर चालेल का? ते म्हणे सगळ्यात उत्कृष्ट, म्हणे जेवढे जॉईंट कमी तेवढं मंदिराचं आयुष्य असतं. जुने जे वाडे आहेत ना दगडाचे, दगडाला काही होत नाही, जॉईंट निघून जातात, माती त्यातली निघून जाते, म्हणून ते जॉईंट जितके कमी तितकं आयुष्य. म्हटलं आम्ही करू. आणि मग पुन्हा दगडाचा शोध सुरू झाला आणि देगलूरमध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये ते दगड जमिनीत सापडले. आणि मग तिथून पुढं तो एक प्रवास सुरू झाला. आता पायापेक्षा वर आलेलं मंदिर आहे, 2 वर्षामध्ये ते पूर्ण होणार आहे. 51ला स्थापन झालेला भगवानगड याचा अमृत महोत्सव म्हणजे 75 वर्ष आपल्याला 26च्या दसऱ्याला करायचे. तिथपर्यंत मंदिर पण पूर्ण होणार आहे आणि सगळंच काम होणार आहे. म्हणून आपण सगळ्यांनी पहिली वेळ आहे आपली गादीच्या बाबतीत गावकऱ्यांनी त्या सप्ताहामध्ये जो सगळा महाराष्ट्र येणार आहे तिथे एक पंगत ठेवा, तेच तुमचं अन्नदान सगळ्यात मोठं आहे, बाकी काहीच नको. जेव्हा बाबाचं मंदिर सुरू होईल किंवा काही वाटेल त्यावेळेस आपण जर तुम्हाला ते फक्त संबंध वाढवा, प्रत्यक्षात तिथे या, ओळखी करा कसं चाललंय. जर तुमच्याकडं मुलं असले शिकायचे तर तो मुलं ठेवा, त्यांना कीर्तनकार बनवा. गडावर तर तुम्हाला तर सगळंच माहिती कोण कोण कसे कसे विद्यार्थी आहेत आणि सगळं विनामूल्य आहेत, अजिबात पैशाचं टेन्शन घेऊ नका, पण शिकणारे पाठवा. तुम्ही ज्यांना सांभाळू शकत नाही त्यांना नका पाठवू.
मग तर चांगलंच आहे ते. <laughs> मग ज्यांना असं वाटत असेल संस्कार द्यावेत वगैरे पाठवा. ज्ञानेश्वरी पाठ होते, प्रवचनकार होतात. आणि मी 26 नंतर तिथंच आहेत. जरी मी चौथा उत्तराधिकारी केला तरी ॲज अ शिक्षक म्हणून मी तिथंच राहणार आहे, तिथंच शिकवणार आहेत. माझ्या हाताखालीच विद्यार्थी आहेत. आणि तुमचं सगळ्यांचं एक भाग्य सांगतो, आपल्या जळगाव जिल्ह्यातलेच पाचोऱ्याचे नारायण महाराज शास्त्री, ते वेरुळीचे राहणारे आहेत. 89 पासून ते माझ्याबरोबर आहेत, म्हणजे जवळपास त्यांना 35-36 वर्ष झालेत. पूर्ण गडाचं काम हे नारायण शास्त्री करतात. पूर्ण मुलांना शिकवणं, साफसफाई करणं वगैरे वगैरे. याचं बोलताना याचं कारण असं की गडावर जातीवाद नाही, सगळ्या जातीतली मुलं आहेत, सगळ्या प्रकारची मुलं आहेत. जे चांगले आहेत ते राहतात आणि ज्यांना स्वभाव नाही त्यांना आपण गडावर ठेवत नाही. म्हणून असं एक छानसं आश्रम आहे, गुरुकुल आहेत, मंदिर आहे, तीर्थक्षेत्र आहेत. सगळ्यांनी आस्वाद घ्या. एक 12 जणांचा ग्रुप करा, दर महिन्याला या, राहा तिथं. तुम्हाला तर आता वैजयंताची ओळख झालेलीच आहे. तिचं तर डायरेक्ट संबंध आहे भगवान बाबाशी. भगवान बाबांचे जे मोठे बंधू होते शंकरराव, सख्खे भाऊ बरं का भगवान बाबांचे, त्यांच्या मुलीची मुलगी येते. त्याच्यामुळे एकदम तुमचं तर वशिला एवढा स्ट्रॉंग आहे. किती? 30 वर्ष? अरे वा. <laughs> राहू दे राहू दे, बस. तुला ओळखतात ते लोक, ओळखतात ते. <laughs> हां हां, मग ते त्या संबंध असल्यामुळं तुम्हाला तिथं जे काय तिची पण वारी चालूच आहे महिन्याची, ती तिथं असतेच. संपर्क करून या आणि संबंध वाढवा. आकडे वगैरे मिळवणं किंवा पैसा मिळवणं माझ्या दृष्टीने फार छोटी गोष्ट आहे. आपलं नाव काय आहे? ऐश्वर्य संपन्न भगवान बाबा. पहिल्याच भेटीमध्ये असं नको वाटायला तुम्हाला काय झालं म्हणून. आपली ओळख झाली पण त्याच्या अगोदर गडाचं काम पूर्ण. असे 101 गावं आहेत ज्यांची आपण वर्गणी करायची, पहिलीसुद्धा वर्गणी झालेली नाही. म्हणून तो विषय डोक्यातून वर्गणीचा काढून टाका. आपलं 3 शतकं पूर्ण झालेली तपपूर्ती, 36 वर्ष आपल्या सप्ताहाला पूर्ण झाली. दुसरं आमचे ते गोविंद महाराज आहेत, परिसर आहेत. मी ज्यावेळेस MA होतो 91-92ला, त्यावेळेस सगळ्यात जास्त कीर्तनं मी जळगाव जिल्ह्यामध्ये केलेत. तर ते सुरेश म्हणून होता आपला नशिराबादला, परिसर आहे, मुक्ताबाई नगर आहेत, सगळ्या परिसरात मोठे बाबा असल्यामुळं त्यांनी खूप प्रेम केलं, त्यांनी संस्थेत ठेवलं. आणि तो एक असा एक प्रवास झाला आणि नेमकं मी PhD करायला संभाजीनगरला होतो, त्यामुळं मला इकडे कीर्तनाला यायला जरा सोपं जायचं. त्यावेळेस आमच्याकडे ती सियारा नावाची गाडी असायची आणि ट्रॅफिक कमी असल्यामुळं 2.5-3 तासात कुठेही कीर्तन करायला निघून जायचो आम्ही. PhD करता करता हा परिसर खूप पाहिलेला आहे. म्हणून आपलं नातं आहे भगवानगडाशी, ते वाढवा. अजून भरपूर वेळ दिला आहे तुम्हाला, काही शंका वगैरे असतील सगळ्या विचारा. बैठक आहे अशी गृहीत धरा, कारण की हे सगळं कीर्तनात आपल्याला बोलता येत नाही. म्हणून जर काही गावच्या लोकांना काही शंका असतील अगदी मनमोकळेपणाने विचारा, बोला, कारण की नंतर पुन्हा गडावर आल्यावर मला वेळ मिळत नाही. जरी मी निमंत्रण दिलं तरी तिथं भेट होईल हे डोक्यातून काढून टाका. आज काही विचारायचं आहे, तुमच्या ताब्यात सापडलोय, जेवढा फायदा घ्यायचा असेल तेवढा घ्या. काही शंका वगैरे असेल तर नक्की विचारा. चालेल का? आता कीर्तन करावं लागेल याचं मला एक दुःखच आहे.